बायको म्हणाली, अहो हे काम करून द्या तर मला करावंच लागणार, नाही तर माझं काही खरं नाही, अजित पवार यांनी प्रचारात सांगितलं. लोकसभा निवडणुकीचा प्रचार जोरात सुरू झाला आहे. प्रचारसभा, रोड शो सुरू आहेत. कार्यकर्ते आणि नेते रात्रंदिवस एक का करत आहेत. राज्यात सर्वाधिक चर्चा बारामती लोकसभा मतदारसंघासंदर्भात होत आहे. या ठिकाणी पवार कुटुंबात लढत होत आहे. शरद पवार आणि अजित पवार समोरासमोर आलेले आहेत. शरद पवार यांची कन्या सुप्रिया सुळे यांना अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांनी आव्हान दिलंय. ननंद भावजाईमधील या लढतीची चर्चा होत आहे. आता प्रचारात बोलताना अजित पवार यांनी सुनेत्रा पवार यांना विजयी करण्याचं आवाहन केलेलं आहे. त्यांना विजयी केल्यामुळे मला त्यांनी सांगितलेलं प्रत्येक काम करावं लागणार आहे, अन्यथा माझं काही खरं नाही, असं मिश्किल वक्तव्य अजित पवार यांनी केलं. अजित पवार मंगळवारी रात्री खडकवासला विधानसभा मतदारसंघात होते. बारामती लोकसभा निवडणुकीच्या प्रचारार्थ नागरिकांच्या आणि युतीच्या कार्यकर्त्यांच्या गाठीभेटी त्यांनी घेतल्या. ते म्हणाले, खडकवासला गावाची ऐंशी टक्के जागा एन डी एसाठी घेतलेली आहे. याबाबत तोडगा काढायचा आहे. हा तोडगा केव्हा निघेल? जेव्हा या मतदारसंघातील खासदार संरक्षण मंत्र्यांना भेटले. त्यामुळे आता तुम्ही घड्याळावर मतदान करा, म्हणजे आपोआप तुमचा हा प्रश्न खासदार सोडवणार आहे. मागील निवडणुकीत तुम्ही निवडून दिलेल्या विरोधी पक्षाच्या खासदाराचं या ठिकाणी काहीच चालत नाही, असा टोला त्यांनी सुप्रिया सुळे यांना लगावला आहे.
पक्षाचा खासदार निवडून दिला, त्याचं तिथे चाललंच नाही. आता त्यांनी त्यांना सोडलं, ते आम्हाला सोडून गेले, आम्ही आमचा पक्ष ठेवला. आता आपल्याला आम्ही, मी, भीमराव, रमेशराव, आम्ही जबाबदारी घेऊ आणि त्यामध्ये हे प्रश्न तुमचे त्या ठिकाणी सोडून देऊ. त्याच्यामध्ये स्थानिक भूमिपुत्रांना नोकरीमध्ये प्राधान्य याही संदर्भामध्ये आपण एकनाथराव शिंदे आहेत, मी आहे, देवेंद्रजी आहेत, आपण शिष्टमंडळ घेऊन जाऊ. आता राजनाथ सिंग आहेत, पुढं कोण रक्षामंत्री होतील ते कळेलच, परंतु कोणतरी कर्तबगारच माणूस देशाचं संरक्षण करण्याच्या करता मोदी साहेब नेमणार, कदाचित आहे त्यांना पण ठेवतील, तो मोदी साहेबांचा अधिकार आहे. या पद्धतीनं आपण कामं करू आणि बरेच निवेदन दिलेले आहेत. त्याच्यामध्ये ते पाणी टंचाईच्या बद्दल मी बोललो. पाणी टंचाईमध्ये देखील आम्ही पाण्याच्या टाक्या आणि या सगळ्या गोष्टी करून देऊ. त्याच्यामध्ये कचरा उचलला जात नाही, त्याही संदर्भामध्ये माझा तुम्हाला फायदा होणार आहे. तुम्ही माझ्या बायकोला निवडून दिलं तर मी तुमचा पालकमंत्री आहे. त्याच्यामुळं पालकमंत्र्यांच्या हातात पुणे महानगरपालिका आहे, पिंपरी चिंचवड महानगरपालिका आहे, पी एम आर डी ए, त्याच्या संदर्भामध्ये जिल्हा परिषद आहे आणि राज्य सरकारचा निधी आहे. त्याच्यामुळे पाच सहा ठिकाणून मी तुम्हाला मदत करीन, कारण माझी पण जबाबदारी वाढणार ना. उद्याच्याला बायको रात्री घरी म्हणली, ए ते काम करून दे, तर मला सकाळी पळून जावंच लागेल.
नाही तर माझं काही खरं नाही. त्याच्यामुळं हा कचऱ्याच्या बद्दलचा पण आजार वगैरे रोगराई पसरते, त्याच्यामध्ये पण नवीन टेक्नॉलॉजी आपण वापरू.
Bureau report, S B N Marathi, Khadakwasla.